सातारा म्हटलं की उदयनराजे आणि SHIVENDRA RAJE यांचंच नाव प्रत्येकाच्या ओठी येत असतं. डायलॉगबाजी आणि जनतेसाठी करण्यात येणाऱ्या कामांमुळे दोन्ही राजेंची क्रेज अनेकदा साताऱ्यात अनुभवायला मिळते. असाच काहीसा प्रकार पुन्हा एकदा समोर आलेला आहे. उदयनराजेंवर त्यांच्या चाहत्यांनी गाणं तयार केल्यानंतर आता Shivendra राजेंसाठीही त्यांच्या फॅन्सनी एक गाणं तयार केलंय. जेव्हा Shivendra राजेंनी आपल्या गाडीत हे गाणं ऐकलं त्यावेळी उपस्थित तरुणाईनं जल्लोष साजरा केलाय आणि यावेळी Shivendra राजेंनाही या गाण्यामुळे आपलं हसू लपवता आलं नाही.
तुमची काळजी घेतील. ए, जनतेचा हाल म्हणजे Shivendra राजेंच्या काळजावर वार. जनतेची काळजी घ्यायची, नाहीतर शिवेंद्र सिंह राजे तुमची काळजी घेतील.
तर गाणं ऐकल्यानंतर Shivendra राजेंनी बोलकी प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात ते काय म्हणाले.
गाणं ऐकून आता असं वाटतंय काय ते म- ते सध्या डायलॉग आहे ना, ते हाय ते नाही.